श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2025व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण षष्ठी, सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 20/7/1996, बैठक क्रमांक 198. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ औरंगाबाद यांचा 101व्या बैठकीला प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य गुरुदेवांनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, परिस्थिती अशी आहे की आपण ज्या भावना व्यक्त करतो त्या भावनाच शेवटी आपल्याला उत्तम प्रकारचं फल देतात. दुसरं कोणी काय म्हणत असेल त्याला होय किंवा नाही म्हणायचं नाही, तर आपल्याला काय भावना आहे आपल्या गुरुबद्दल ही भावना जसजशी तुम्ही चांगली ठेवत जाल, तुम्ही जसजसे श्रद्धावान होत जाल तसतसे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी त्या ईश्वरावर असते. ईश्वर ही अशी स्थिती आहे की कोणाला अपेक्षा आहे, कोणाला इच्छा आहे, कोण घ्यायची अपेक्षा करतं, दर्शनाची अपेक्षा कोण करतं, जसजशी तुमची तीव्रता वाढत जाईल तसं त्या तीव्रतेचे फल म्हणजे गुरुदर्शन होईल. काही ठिकाणी असंही पाहायला सापडतं की अज्ञानाने लोक सेवा करीत असतात, अज्ञानाने कोणाला तरी गुरु मानत असतात, पण ईश्वर त्यांच्याविषयी सुद्धा दया करतो, योग्य ठिकाणी आणून सोडतो आणि आता तुम्ही त्यांची सेवा करा अशी अप्रत्यक्षपणे तो भावना व्यक्त करतो. तर ही परंपरा चालवण्याच्या दृष्टिकोनातून मुळात भगवंतानेच गुरु केले आहेत अशी परिस्थिती आहे. रामाने वसिष्ठांना गुरु केलं, श्रीकृष्णांनी संदीपनींना गुरु केलं, दीपाशी दीप लावी अशी परंपरा मुळात ईश्वरी स्वरूप असलेल्या देवतेनं सुरू केली. वास्तविक पाहता हे ईश्वराचं स्वरूप म्हटल्यावर याला ज्ञान शिकवण्याची तशी गरज नसते, पण परंपरा घालून दिली, शिकवलं, सेवा केली आणि हे केल्यावर सुद्धा ज्या वेळेला या शिष्यांना त्यांनी परवानगी दिली की आता माझं आपल्याकडून अध्ययन झालेलं आहे, शिक्षण झालेलं आहे, ज्ञान झालेलं आहे, तर मी आता आपल्याला गुरुदक्षिणा काय द्यावी असं शिष्य गुरूंना म्हणत असतात. आणि मग शिष्यांच्या योग्यता ज्याप्रमाणे असेल त्यांची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून ते गुरुदक्षिणा देत असत. तसं भगवंताच्या बाबत, श्रीकृष्णाच्या बाबत एक घटना घडलेली आहे की सांदीपनीच्या आश्रमातून जेव्हा ते निघाले तेव्हा सांदीपनीकडे जाऊन त्यांनी नमस्कार केला आणि सांगितलं की मला आपल्याला गुरुदक्षिणा द्यायची आहे. तेव्हा सांदीपनींनी त्यांना सांगितलं की मला गुरुदक्षिणेची आवश्यकता नाही, पण श्रीकृष्णाने सांगितलं की मी आपल्याकडून विद्या प्राप्त केलेली आहे, तेव्हा त्याचं ऋण हे फेडलंच पाहिजे. तेव्हा सांदीपनींनी असं सांगितलं की माझा मुलगा समुद्राने गिळलेला आहे आणि तो मुलगा समुद्राने जसा गिळला तसा पुन्हा आण, तर तू माझा मुलगा मला परत आणून दे, एवढीच गुरुदक्षिणा तू मला दे. आणि ते भगवंताचं रूप त्यांनी सुदर्शन चक्र घेतलं, समुद्रात फेकलं आणि शंख नावाचा प्राणी बाहेर आला. भगवंताने त्या शंखाने जो मुलगा गिळला होता तो मुलगा सांदीपनींपाशी आणून दिला. गुरूंना अत्यानंद झाला आणि ही त्यांनी दक्षिणा पूर्ण केल्यावर हा शंख नावाचा प्राणी होता. त्यांनी भगवंताला असं सांगितलं, देवा आता तू त्यांचा मुलगा माझ्यापासून घेऊन दिलास खरा, पण मी सांदीपनींचा मुलगा गिळला म्हणून माझी लोक किती निंदा करतील, माझा अतिशय उपहास करतील, आता तू माझाही उद्धार कर. मग भगवंताने काय केलं तर उजव्या हातामध्ये शंख धारण केला आणि शिशुपालाला जेव्हा त्याने सुदर्शन चक्राने मारलं तेव्हा शिशुपालाची आठवण म्हणून डाव्या हातात चक्र धरलं. तर आपल्याला अधिकाधिक सेवा कशी करता येईल आणि त्या गुरूंची आपल्यावर कशी कृपा होईल, जसजसा तुम्ही विनम्र भाव ठेवीत जाल, जसजसं तुमच्या अंतःकरणात गुरूंविषयी प्रेम उत्पन्न होईल तसतसं तुम्हाला साध्य झालंच आहे ते. अहो, साखर गोड आहे असं म्हणता येईल, साखरेची चव सांगता येते का कोणाला? ती प्रत्येकाने स्वतः घ्यायची असते, अनुभवायची असते. तसं तुमच्या जीवनामध्ये त्या गुरुकृपेचे जे जे अनुभव आलेले असतील त्याची आठवण ठेवायची आहे, त्याचा बाजार करायचा नाही. याला सांग त्याला सांग असं काहीही करायचं नाही. तर माझ्या जीवनामध्ये माझ्या गुरुकडून मला आलेले अनुभव हाच माझा साक्षात्कार आहे, नाहीतर तुम्हा सर्वांना साक्षात्कार होण्याची कधीही शक्यता नाही. साक्षात्कार होणं हे इतकं सोपं काम नाही. पिढ्यानपिढ्या परमेश्वराची उपासना करणारे त्यांच्या पिढीमध्ये एखादा कोणीतरी असा ऋषितुल्य मनुष्य जन्माला येतो आणि त्याला साक्षात्कार होतो. त्याला साक्षात्कार झाला की त्या पिढ्यानपिढ्या उद्धारल्या जातात. तेव्हा तुम्ही लोकांनी परमेश्वराची भक्ती जी करायची आहे ती शक्यतो मनोभावे करायची आहे. काहीही मागायचे कारण नाही. तुम्हाला गुरुच असे भेटले आहेत, तुम्ही त्यांना मागण्याची आवश्यकता नाही. तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण करतील ते. हल्ली लोक असे असतात, अतिशय अधीर झालेले असतात, आतुर झालेले असतात. आले की आम्हाला प्रश्नांची ते सरबत्ती सुरू करतात. ते असं आहे, हे तसं आहे, हे झालं नाही, ते झालं नाही, ह्याचं काय आहे. तो अज्ञानी जीव असल्यामुळे आम्ही काही जास्त बोलत नाही, पण हाच जर भाव तुम्ही असा ठेवला, काय ते समर्थ आहेत, आपण कशाला या विषयावर बोलायचं, त्यांना काय समजत नाही काय, आपल्याला मनोभावे नमस्कार तरी करता येतो का, ते थोडं आपण तपासून पहा. आणि ते जर आपल्याला करता आलं तर तुम्हाला चिंता करण्याची काहीही आवश्यकता नाही. अर्थात तुमच्या योग्यतेप्रमाणेच तुम्हाला ते मिळणार आहे, हेही लक्षात ठेवा. तुम्ही फार मोठी अपेक्षा कराल की भारताचा आपण पंतप्रधान व्हावं, तर ते काही शक्य नाही. कुबेरासारख्या कोट्याधीश बाजारात गेला तर कोथिंबीरीच्या गड्डीला तो किती देईल? तो काय 1 लाख थोडेच देणार आहे. जर कोथिंबीरीच्या गड्डीची किंमत सध्याला जर 5 रुपये असेल तर तो 5.5 देईल, 6 देईल. पण जर मागणारा 1 लाखाची अपेक्षा करून राहील तर ते शक्य नाही. तसं तुमच्या कुवतीच्या बाहेर तुम्ही मागायचं नाही. तुम्ही परमेश्वराची आराधना करायची, गुरूंच्या शब्दांवर विश्वास ठेवायचा, आपल्याला कसं स्थिर होता येईल हे पाहायचं, आपल्याला स्मरण किती करता येतं, आपल्याला अध्ययन किती करता येतं, अभ्यास किती करता येतो, ज्ञान किती संपादन करता येतं, एवढंच तुम्ही लोकांनी पाहायचं आहे. हल्ली लोकांना ज्ञान नसल्यामुळे परिस्थिती अशी आहे, जो तो उठतो तो प्रश्न विचारित बसतो. कुठे असे पुरुष गेले की अगदी प्रश्न किती विचारावेत, काय विचारावेत याचंही भान राहत नाही. काही नाही प्रश्न विचारला तर मुलीचं लग्न होत नाही हा प्रश्न तरी विचारतात. आता आमच्यासारख्याला मुलीचे लग्न होत नाही हे प्रश्न विचारायचे, हसावं की रडावं तेही समजत नाही. का तर म्हणे मुलगा अभ्यासच करत नाही. हे काय प्रश्न आहेत का? आपण कोणाजवळ काय मागावं एवढे तर समजलं पाहिजे. त्यांनी सांगायचं की तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या आणि खरोखर आपला भाव तेवढा असेल, श्रद्धा तेवढी असेल तर हे सगळं मार्गी लागतं बघा. दैव बदलण्याची शक्ती गुरुचरणाजवळच आहे. त्यांच्या चरणाचं दर्शन घेणं, त्यांची भक्ती करणं, त्यांच्यावर विश्वास ठेवणं,
यातून तुम्हाला शक्ती उत्पन्न होईल आणि ही शक्ती तुमची मनोकामना पूर्ण करील.
तेव्हा आता मी काय औरंगाबादच्या लोकांबद्दल असं बोललो असा याचा अर्थ काढू नका. नगरला तेच आहे, पुण्याला तेच आहे, मुंबईला तेच आहे. जो तो येतो प्रश्न विचारित राहतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.